आज तुम्ही क्राऊड बघितला असेल सर्जा पाठोपाठ, काय सांगाल?
खूप आनंद झाला ते क्राऊड बघून. सर्जाबरोबर एवढं सगळी ती बघून आनंद वाटला खूप.
म्हणजे एकदम असं तुम्हाला असं वाटलं म्हणजे एकदम एक मोठ्या मैदानात आज तर वाटतंय सर्जा इथं उभा आहे.
हो हो हो, 100% आज सगळ्या माणसांनी दिलेला सर्जाला प्रतिसाद, त्यासाठी मी त्यांचा 100% आभारीच आहे.
सर्जाचे फॅन फॉलोअर्स बघता म्हणजे खूप सर्जाचे फॅन फॉलोअर्स लांबून सुद्धा आलेत भैया, काय सांगाल ते फॅन्स?
हो आले. मग त्यांचे पण आभार आहेत, त्यांनी मला इतक्या लांबून ते सर्जासाठी आले, त्यासाठी त्यांचे आभार आहेत.
भैया आज कारंडेकरांची का आज का म्हणजे तर धाकधूक मनात होती सगळ्यांच्याच, आमच्याही धाकधूक मनात होती की आज कडून गाडी होती, तुम्ही पण मगाशी बोलला, पण गाडी लागली, चांगली गाडी पळाली, काय सांगाल आज?
हा हा. नाही, कारुंडे चिक्या आहे ती, कारुंडेकरांची चिक्या आहे तो पब्लिकने पळतो, आम्ही पब्लिकचं बिताडच आहे ती.
बरोबर.
पण शेवट म्हणजे बैलगाडी क्षेत्रात कोणी जरी असलं तरी शेवट आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स बरोबर राहत नाही. आणि बैलगाडी क्षेत्रात माहिती आहे प्रत्येकाला की मधल्या गाडीला धक्का जास्त लागतो आणि कडेच्या गाडीला पण आजही दोघांनी पण म्हणजे सगळ्यांना अंतर टाकूनच गाडी पळली.
आज खरं तर तुम्ही चेहऱ्यावर एक समाधान वाटतं तुमच्या, कारण खरं मनातलं सारखं पेहरा झालाय तुमच्या.
मनातल्यासारखा पाहायला.
बरोबर, म्हणजे एकंदरीत मागची मैदान बघता पण आज नक्कीच 100% यश मिळेलच. पण आज एकंदरीत अटील ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटलं तुम्हाला?
आटील ड्रायव्हरचा ड्रायव्हिंगचा काही विषय नाही, ते लय जुने आमचे ड्रायव्हर, त्यामुळे त्यांचं काही विषय नाही, ड्रायव्हिंग त्यांचं टॉपच आहे.
भाई आता बरेच दिवस झाला आपला चढ उतार चालू आहे. प्रत्येक मैदानात आपण प्रयत्न करतो, पण कुठंतरी सर्जेला बरोबर जोडीदार कमी पडतो किंवा काहीतरी अडचण येते. मी बऱ्याच वेळा म्हटला तरी की ज्या दिवशी सर्जेला बैल पुरवलं त्या दिवशी ती गाडी कायमस्वरूपी पळताना दिसेल. आज खऱ्या अर्थानं या गाडीला खाली बसून शेवटपर्यंत जबरदस्त स्पीड लागलं होतं, काय सांगा?
नाही, गाडी खालण्यात निघली होती चांगली आणि त्यातून एक 150-200 फुटावर तर अजून त्याचं स्पीड वाढलं. मग तिथं स्पीड वाढलं, तिथं मागच नाही पडली गाडी, कंटिन्यू तोंड टाकतच पळत होती पूर्ण.
कुठंतरी बाई आता ज्यावेळेस लॉट निघाली 20 तारखेला, ज्याप्रमाणे सुनील मोरे म्हटले होते की बैलगाडी मालकांच्या छातीचे ठोके 20 तारखेला वाढणार, तर त्यावेळेस ज्यावेळेस गाडी आपली एक नंबरच्या तासावर निघाली त्यावेळेस काय चाललं तुम्हाला?
हा, तर लय धाकधुकी होती, डोक्याच्या दोन गोळ्या रात्री मी खाल्ल्या होत्या तरी डोके राहत दुखायचे रात्र. शेवट आज एवढा मोठा बैल, दोन्ही एवढे मोठे नंदी, आज कड आली, एवढे मोठं मैदान आहे, महाराष्ट्रातनं काना काना कोपऱ्यातनं पंढरी म्हणलं जातं पेडगावच्या मैदानाला, तिथून मला 500-500 किलोमीटर माणसं बैलगाडी क्षेत्रात, तिथं जर आपण आपल्या जवळ न राहिलं तर ते मनाला बेकार वाटणार ना आज.
आता त्याचबरोबर भाई आता आपला कारोंडीकरांचा चिक्की आहे, ती पण आता पब्लिकनं ठाम पाळणारा बैल आहे दोन्ही खांदी.
हा.
नियोजन करताना तुम्ही त्या पद्धतीने केलं की बाबा एकच चिठ्ठी आहे, कुठं लागेल सांगू शकत नाही.
हा हा, ते एक बाहेरचा असला तर एक आतनं बी पाहिजे ना गाडी वाढाय.
हा.
बाहेरच्या आणि बाहेरचं पब्लिक बिताड सांभाळलं तरी आतनं बी गाडी वडली पाहिजे.
हा.
त्यामुळं कायम अशी जर ज्यावेळेस नियोजन होतं त्यावेळेस गाडीचा चांगलं स्पीड लागतं असं मला वाटतं.
हं. एक टॉपची स्पीड लागली पाहिजे गाडीला, कारण चिक्क्या कधी तुम्हाला माहिती पब्लिकने कधी दाबत नाही, कधी फिरवत पण सरकार तर आपला विषय नाही, आतनं गाडी तो लावणार म्हणजे लावणार.
हो नाही,
शेजारची गाडी असेल तर कधी आजपर्यंत त्याने पास होऊन दिली नाही.
हो नाही दिली.
आणि निकालात शेवट 200 फुटा तर आज काय सर्जा एवढा वेग कोणालाच लागला नाही, म्हणून त्याला वेगाचा शेवट पण म्हणतात. काय सांगाल त्याविषयी?
ते वेगात शेवट आहे का तर आहेच. आपल्याला असं जर आपण असं साईडला बघत उभं राहिलं तर 200 फूट राहिले होते असं जसं काय उचलूनच येतो असंच येतो, इतकं स्पीड असतं. म्हणजे मला सुद्धा आश्चर्य वाटतं. मी नंतर व्हिडिओ बघितले की जे वाढणं जे आहे ना ते लय असं म्हणजे अचानक वाढतो असा झपाट्याने.
त्याचबरोबर भाई आजच्या मैदानात तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज तो आपली गाडी ही शंभूच्या आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावानं पळाली.
सरांच्याच मागे एका बाईटमध्ये सांगितलं होतं मी की सरांच्याच नावाने पळणारे, सर शंभूच्या आमच्या दोघांच्या नावाने पळणारे.
हां.
शेवटगा सरांच्या काय ना आशीर्वाद मिळले, कुठल्या ना कुठल्या रूपात मला मिळले, सर्जाला मिळले, ह्याचा आम्हाला समाधान आहे.
हां, बरोबर. हां, हां. बरोबर.
नावापाशी काही नाही, माझं जरी नाव नाही आलं तरी काय मला दुःख वाटत नाही. फक्त ते त्याचं आज त्याने जे अस्तित्व केलंय ते कुठं संपाय नको. की आज त्याचा मालक जरी त्याला सोडून रणजित सर स्वर्गवासी रणजित सर जरी गेले असेल तरी मी माझ्या परीनं त्याला जितकं द्यायला होईल त्यांची माया तेवढी मी देतो. की आपल्या मनात तसं काय नसतं की ह्याचं नाव किंवा त्यांचं नाव, त्यांचं आहेच नाव तर लावणार, म्हणून आम्ही पण निर्णय घेतला की लावायचा असू द्या, काय आम्हाला नाही फरक.
भैया तुमच्या याच प्रेमळ स्वभावामुळे आणि तुमच्या ह्या अतिशय दिलदारपणामुळे या बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढी लोक कमी वेळामध्ये तुम्हाला भैया मानतात. त्याचं कारण पण हेच आहे की तुम्ही मनमोकळेपणानं जे काही निर्णय ते घेता.
आपलं म्हणजे कसं असतं का, म्हणजे माझा स्वभावच पहिल्यापासून कसं आहे, मी पोटात एक वाटा कधीच ठेवत नाही.
हं.
काय असेल ते आपल्याला एखाद्याचं नाही पटलं तर मी त्या माणसापाशी जात नाही, पण मी नको म्हणतो कुठल्या गोष्टी.
बरोबर.
आणि जेवढे बैलगाडी क्षेत्रात माणसं आहे, कोणाचाही बैल असो कोणी असो, जर माझ्याच्याने जेवढं त्याला सहकार्य करायचं तेवढं मी तर मला हाक मारली तर सहकार्य करतो.
भैया त्याचबरोबर आता तुम्ही गाडी गट पास झाल्यानंतर बघितलं असेल, एवढं प्रचंड पब्लिक आणि एवढे सर्व चाहते, एवढा जल्लोष वगैरे चालू होता मैदानापासून इथपर्यंत येतोपर्यंत पूर्ण पब्लिक.
गट म्हणजे सुटला त्यावेळेपासून जो प्रेक्षकांना कालवा होता तो गट लागल्यानंतर मग पुढं पण.
आणि आपल्याला आनंद वाटतो ना आज त्याचे चाहते, तो पळला चाहत्यांसाठी पळला, माझ्यासाठी पळला, सगळ्यांसाठी पळला, त्यातच आम्हाला समाधान वाटतं. आम्ही त्याच्या मागे जितके कष्ट केलेत ते असे एका क्षणात विरून जातात.
एवढा आहे भैया.
सर्जाला त्यांच्या फॅननी हाका मारल्या, हात वर केले तरी आम्हाला मनात म्हणजे किती आम्ही कष्ट त्या मागे केले असते तरी त्यांचे.
विसरून जातो आम्ही ती गोष्ट लगेच.
भैया, कुठेतरी आज सर्जा ज्या स्पीडनं पळालाय, पूर्ण बैलगाडी क्षेत्रानं आज बघितलं की सर्जा काय आहे ती त्यांना आज खरं करून दाखवून दिलं आणि तुम्ही कुठेतरी त्याच्यावरती जो जीव लावता ते कुठेतरी त्यांना आज सार्थक केलं.
बरोबर आहे की आता शेवट काय आहे, आपण पोरासारखा सांभाळतो तो.
बरोबर.
म्हणजे माझ्या दावणीला जेवढे बी असतात ना, म्हणजे पोरासारखेच असतात माझ्या.
हा.
मी म्हणजे शंभू हे लाईनीतच धरतो, शंभू, सर्जा, बाजा असं म्हणतात.
हो हो.
म्हणजे मी त्याला एक वेळ खावतो, पण मी ह्यांना कधीच, म्हणजे ह्यांना कधीच नसतं माझं. बाळाशिवाय तर गोट्यात बी हाक नसती. काय केलं जरी, काय तोडमोड केली तरी बाळाशिवाय हाक नसती.
आज चांगली गाडी पळाली. नक्कीच पुसेगावचा हिंदी केसरीचा, सॉरी, पेडगावचा हिंदी केसरीचा गुलाल 100% सर्जाकडे ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
आभारी.